किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार मिळवण्यासाठी कंत्राटी कामगारांनी काम बंदचा पवित्रा घेतल्यानं कोपरगाव शहरात गेल्या 3 दिवसांपासून घंटा कचरा गाड्या बंद असल्यानं शहरातील विविध भागात कचऱ्याचे ढीग साचलेत. त्यामुळे रोगराईचं प्रमाण वाढत असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिका आरोग्य विभागाचे कचरा संकलनासाठी कर्मचारी आणि घंटा गाड्यांचा ठेका नाशिक येथील एका कंपनीला दिला आहे. संबंधित ठेकेदार किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार न देता त्या कायद्याची पायमल्ली करत नियम धाब्यावर ठेवून कर्मचाऱ्यांना नाममात्र पगार दिला जातोय. यात झाडू मारणाऱ्या महिला कर्मचारी यांना 240 रुपये पगार दिला जातो, तर कचरा संकलन करणाऱ्या घंटा गाड्यावरील चालकास 300 रुपये, मात्र या गाड्यांवर काम करणाऱ्या हेल्पर यांना 265 रुपये पगार दिला जातोय असं समजतंय. सदरचे कर्मचाऱ्यांचे पगार हे किमान वेतन कायद्याची पायमल्ली करणारी असून कंत्राटी कर्मचाऱ्यांवर अन्याय करणारी आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार मिळवण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी गेल्या 2 दिवसांपासून काम बंद केलं असून काम बंदचा तिसरा दिवस आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेसह उपनगरी भागात रस्त्याच्या कडेला चौका चौकात कचऱ्याचे डेपो तयार होऊ लागलेत. रुग्णालय परिसरातील कचऱ्याचीही अशीच अवस्था असल्यानं रुग्ण आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचेही आरोग्य धोक्यात आले आहे. एकीकडे नगरपालिका मोठमोठे फ्लेक्स लावून ओला सुका कचऱ्याचे वर्गीकरण करण्याची जनजागृती करते, मात्र प्रत्यक्षात घंटागाड्या बंद असल्यानं जनजागृती ही केवळ नावालाच असल्याची खंत नागरिक व्यक्त करतायत. याप्रसंगी घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ठेकेदाराचे काही हितचिंतक त्यांना कामावर हजर व्हा नाहीतर कामावरून काढू अशा धमक्या देत आहेत. मात्र मागणी मान्य होईपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतलाय. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद केल्यानं पालिकेच्या आरोग्य विभागातील कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांनी घंटागाडी चालवून कचरा संकलित करण्याचं काम सुरू केलंय. जर स्वच्छता विभागाच्या परमनंट कर्मचारी शहर स्वच्छतेचं काम पूर्ण करू शकत असेल तर स्वच्छतेचा ठेका का दिला जातो? तसेच जनतेचे आणि शासनाचे कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी नगर परिषद अधिकारी ठेकेदाराच्या घशात का घालता? यामागे कोणाचे आर्थिक हितसंबंध जडलेत का, असा संतप्त प्रश्न सामान्य नागरिकांमधून केला जात आहे. दरम्यान हीच परिस्थिती कायम राहिल्यास शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. यावेळी कंत्राटी कामगारांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
आज आम्ही सर्व कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी आज ह्या विषयामुळे थांबलोय की आम्हाला आज 300 रुपये ड्रायव्हरला रोज आहे आणि 265 रुपये क्लिअरला रोज आहे. तर आम्हाला एवढ्या वेतनमध्ये आम्हाला काही परवडत नाही, त्यामुळे आम्ही कामावर येत नाही. आणि आज आम्ही खूप लोकांचे, नागरिकांचे भागातून फोन येत आहेत, पण आम्ही काही करू शकत नाही. आम्हाला एवढ्या रोजामध्ये परवडत नाही, आम्ही काही येऊ शकत नाही. आणि आम्ही ह्या गोष्टीची ठेकेदारांना खूप सूचना दिल्या, भरपूर दिवसापासून सांगतोय, ठेकेदार याची दखल घेत नाही, आम्हाला उडवडीचे उत्तर देत आहेत. ठेका भेटल्यानंतर आम्ही हे करू ते करू, पण रिन्यू चालू आहे त्यांचा ठेका, काय अजून ते चेंज होत नाही आणि ते आमची काही दखलच घेणार नाही. त्या कारणास्तव आम्ही आज थांबून घेतलेले. जोपर्यंत आमचा वेतनचा मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही कामावर काही येत नाही. आणि आज जे कचरा डेपोवर मनाईवर आज नवीन माणसं लावले तर आमच्या पाठीमागे, म्हणजे आज महिना झाला त्यांना 400 रुपये रोज आहे. आम्ही एवढ्या दिवसापासून करतो पण आम्हाला ते वेतन नाही दिला. आज तुम्ही महिनाभर पूर्वी लागलेल्या माणसांना 400 रुपये देतात, मग आम्हाला काय प्रॉब्लेम आहे देण्यासाठी तुम्हाला?
काय नेमकं तुमची आता मागणी राहणार?
आमची मागणी एवढीच आहे, आमची किमान वेतन आणि समान वेतन आम्हाला समाधानकारक वेतन मिळालं पाहिजे, एवढीच मागणी आहे. आम्हाला या गोष्टीची जर पूर्तता झाली, आम्ही सर्व कर्मचारी कामावर रुजू होऊ. आम्ही काही बंद वगैरे केलेलं नाही, फक्त आमची मागणी आहे का आम्हाला एवढ्या वेतनमध्ये काही परवडत नाही, आमचं काही हे होत नाही, त्यामुळे आम्ही येत नाही कामावर.
2 दिवसापासून काम बंद.
आम्ही आज तिसरा दिवस आहे, 2 दिवसापासून काम बंद आहे आणि आज तिसरा दिवस आहे आणि याची दखल कोणी घेतली नाही ना आजपर्यंत आमच्यासोबत कोणी संपर्क साधलेला नाही. आणि अजून आमचं एक असं म्हणणं आहे की आम्ही कामावर रुजू होत नाही, तर ठेकेदाराचे जे सुपरवायझर माणसं आहेत त्यांच्याकडून आपल्या पोरांना वैयक्तिक फोन जाऊन धमक्या देत आहेत, तुम्हाला कामावर घेणार नाही, तुम्ही कामावर जर येत नाही, तुम्ही धमक्या देते म्हणजे पोरांना म्हणते तुम्ही कामावर या नाही तर तुम्हाला कामावर घेणार नाही, अशा प्रकारचे आम्हाला धमक्या बी देत आहेत.
संबंधित हा जो घंटागाडीचा ठेका आहे कोणाकडे आहे नेमका?
आमचे विश्वास पवार नाशिकचे, SR Greenwich.
पगार टायमावर.
पगार पण आमचा आहे ना महिन्याच्या पुढे तारीख निघून जाते, 15-15 दिवस लेट होतात पेमेंट आमची.
नमस्कार. आमच्या इथं 3-4 दिवस झाले घंटागाडी आलेली नाही आहे, कारण की खूप त्रास होतो आहे. अक्षरशः आहे ना पेशंट लोकांना, नातेवाईकांना इथं उभं राहावंसं वाटत नाही, उलट्या होत आहे. 4-5 दिवस झाले, तुम्ही बघू शकता. अक्षरशः आम्ही बायोच्या बॅगामध्ये वापरतो आहे ते. आम्हाला ना कचरा खाली करायला सुद्धा जागा नाही आहे. 4-5 दिवस झाले आमचे खूप हाल चालू आहे. जरा लवकरात लवकर आम्ही वारंवार आहे ना फोन केलेले आहे नगरपालिकेवाल्यांना, ते म्हणता पाठवतो पाठवतो, अजून काही गाडी आलेली नाही आहे. तुम्ही ना लवकरात लवकर त्याची दखल घेऊन आहे ना लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि हा कचरा निदान हॉस्पिटलचा तरी कचरा लवकर उचलावा. निदान आम्ही तरी ना व्यवस्थित सेफमध्ये राहू शकतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.